नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज हा माझा पहिलाच Vlog आहे व स्वामी शक्ती या नावाने आम्ही एक सेवा सुरू करत आहे व त्यासाठी जप वही ही आपण स्वतः प्रिंट केली असून त्याची पहिली प्रत आपण करी रोडला विजयदत्त स्वामी समर्थ मठ इथे जाऊन देणार आहोत. चला. आम्ही आता पोचलो. माझी मोठी मेहुणी ती परेल विलेजला राहते, तर तिला अचानकपणे आम्ही ते सरप्राईज व्हिजिट देत आहोत.
आता जातोय, जाऊ आता.
चला.
Reaction capture. हे मंदिर पडली पडली असती. मला तर वाटतं की मी एवढं वेट नाही करणार. जाऊ आता बघू. कॅप्चर करूया, कॅप्चर. दम लागला. माझा भाऊ पण घरीच आहे. मला तो पण I think so camera shy आहे, येणार नाही लवकर. पप्पा, पप्पा थांबा, पहिला मी जाते. थांबा थांबा थांबा. आवाज येतोय बाहेर जातो. माणसं मॅक्सीवर कामं करताय, तू Vlog मध्ये येते. आपण नंतर भेटू.
फायनली आम्ही तिथे पोचलो आणि पोचल्या पोचल्या स्वामींचं दर्शन झालं. तो खूप छान वाटलं. श्री दादाने आमची जे काही आम्ही प्रसाद आणलेला तो स्वामींसमोर ठेवला, त्याची रीतसर पूजा करतोय आणि बघूया आता पुढे दादा कसं ओपनिंग करेल ते.
मग मी पॅकिंग करून आणलेलं, तर दादाला मी सांगितलं ते ओपन कर, तुझ्या हस्तेच होऊन दे. तर जसं त्याने ओपन केलं, तो एवढा खुश झाला. त्याने पहिलं पुस्तक माथ्याला लावलं आणि मला सुंदर अशी बोल सांगितली की खूप छान केलं आहे. तर मला पण खूप आनंद झाला. जसं मी श्रीदादाला सांगितलेलं, त्याने पहिलंच पुस्तक स्वामीचरणी अर्पण केलं आणि तो नजारा खूप चांगला होता. मग पुढे आम्ही फोटो काढले. असा हा आमचा प्रवास. सर्वांना श्री स्वामी समर्थ.